मित्रांनो, Bindass Gautam Vlog मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर आता आम्ही आलेलो आहोत भीमा कोरेगावला. तर इथं बघू शकता तुम्ही, ती गाडी इथं पार्किंग लावलेली आहे. सर्व गाड्या मुंबईच्या दिशेने येणाऱ्या जे गाड्या आहेत ते या ठिकाणी ला पार्किंगला लावल्या जातात. बघू शकता तुम्ही की इथं पोलीसवाले पण आहेत, ते गाड्या अडवतात, पुढे जाऊ देत नाही गाड्यांना, कारण आतमध्ये कुठलीही गाडी सोडता येत नाही. त्याच्यामुळे इथंच पार्किंगला गाडी लावावं लागते. जे बाहेरून गावून आलेले जे.
पार्क केलेले आहे त्यांनी बस थांबा क्रमांक एक, दोन व तीन समोर लागलेल्या बसेसमध्येच बसावे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो, गाडीतून उतरलो आणि आता एक भीमा कोरेगावच्या दिशेने, विजयस्तंभाच्या दिशेने आम्ही जात आहे.
तसेच ज्या अनुयायींनी जाधव पार्किंग चाकण रोड येथे आपले वाहन पार्क केलेले आहे त्यांनी बस थांबा क्रमांक चार समोर लागलेल्या बसमध्येच बसावे.
तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला किती भीमसैनिक आहेत, येणारे आणि जाणारे. त्या भीमा कोरेगाव विजयस्तंभांना मानवंदना देण्यासाठी आलेले भीमसैनिक जाताना त्यांचं दर्शन झालेलं आणि ते पुढच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
धन्यवाद. विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायींचे कोरेगाव भीमा पार्किंग स्थळावर पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत.
आणि बाकीचे भीम सैनिक आहेत ते विजयस्तंभांना मानवंदना देण्यासाठी जात आहेत.
ज्या अनुयायींनी जीप पार्किंग नगर रोड येथे आपले वाहन पार्क केलेले आहे त्यांनी बस थांबा क्रमांक.
तर बघू शकता माझ्या मागे पण किती गर्दी आहे. मी आणि माझा मुलगा आणि माझी वाईफ, दोन्ही मुलं आम्ही गेलेलो होतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. तर चला बघूया अजून पुढं. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, Bindass Gautam Vlog मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझ्या मागे आणि दोन्ही साईडला किती भीमसैनिक येत आहेत आणि जात आहेत विजयस्तंभांना मानवंदना देण्यासाठी, पाचशे महाशूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आलेला हा भीम सैनिक.
ते आहे विजयस्तंभ, ते दिसलं का?
तो बघू शकता मित्रांनो, भीमा कोरेगावचा विजयस्तंभ.
हात नाही की मी मो- सोडला की खिशात घातला.
समोरच आपल्याला भीमा नदी लागणार आहे. चला तर बघूया पुढं, दाखवतो मी तुम्हाला अजून. मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे भीमा नदी आणि तो आहे विजयस्तंभ. दिसला का तुम्हाला भावांनो? ही आहे भीमा नदी.
हे नदी आहे. हम्म भीमा नदी.
या पूल क्रॉस केला की बाजूला विजयस्तंभ आहे.
और महारेजिमेंट बनाने की अपील की, फिर महारेजिमेंट नहीं बनी.
आता आपण पोहोचतच आहे मित्रांनो. ते बघू शकता विजयस्तंभ. आता आपण पोहोचलेलो आहोत. तर आता आतमध्ये जाणार आहे.
जुलाई उन्नीस सौ सत्रह में एक सौ ग्यारह महार बटालियन की स्थापना की, लेकिन आर्थिक कारणों का
इथं महार रेजिमेंट दरवर्षी सलामी देण्यासाठी येते.
इसका विलय इकहत्तर
चल इकडे.
भयंकर गर्दी आहे. बघू शकता मित्रांनो विजयस्तंभ, भीमा कोरेगाव विजयस्तंभ.
हे इथं उभी राहा.
तिथं पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशवे कापले होते. त्यांचं नाव कोरलेलं आहे विजयस्तंभावर. चला तर मित्रांनो, बघूया अजून पुढं.
तिकडे मुंडकं नको.
बाबांनो, महार रेजिमेंट आलेली आहे तिथं आणि त्यांना सलामी देत आहे. त्याच्यासाठी रस्ता बंद केलेला आहे, थांबवून ठेवलेला आहे आम्हाला, म्हणून एवढी गर्दी झालेली आहे. महार रेजिमेंट आता सलामी देत आहे.
First Mahar रीत परेड चल. सगळे लोक रीत ठेवायचे. दोन इधर आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आगे रखो, रखो ना आगे, रखो आगे. चलो इधर गर्दी कितना है, रखो रखो रखो, रखो.
हॅलो.